नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डोंगरात आलो आहे, म्हणजे आपल्या घराच्या मागेच आहे. तुम्हाला मी माहीत नसणाऱ्या रानभाजी दाखवणार आहे. चला तर दाखवतो तुम्हाला. पहिलाच तुम्हाला दिसत असेल इकडे ही जी भाजीसारखी दिसते तुम्हाला ही, ह्याला आम्ही आजोळा म्हणतो. म्हणजे आजोळाचं झाड असं असतं आणि अशी पानं असतात त्याला. तुम्ही पुदिना वगैरे खाल्ला, पुदिना वगैरेची चटणी केली असेल तशी याची आजोळाची चटणी बनवतात आणि खाण्यासाठी खूप टेस्टी असते, खूपच खूप म्हणजे टेस्टी असते. आणि जास्त असं कोणाला कुठे त्या ठिकाणी भेटत नाही, हे अशा तुम्हाला जंगलाच्या ठिकाणीच भेटणार आहे. तर दुसरं तुम्हाला दाखवतो अजून एक. हे बघा, हे बघू शकता तुम्ही इकडे ही जी भाजी दिसते ही टाकल्याची भाजी आहे. बघू शकता तुम्ही. इकडे टाकल्याची भाजी ते भरपूर ठिकाणी आले टाकल्याची भाजी, मग इथे भरपूर आहे. हे बघा टाकल्याची भाजी इकडे. आणि अजून तुम्हाला दाखवतो इथे तुम्हाला दिसते हे कोथमीरसारखी, याला मी डोंगर जिरा बोलतो, म्हणजे ही डोंगर जिरा आहे. आणि राहणार तुम्हाला जंगलामध्येच भेटणार. आणि याची पण चटणी बनवतात, बघू शकता. आणि याच्या बाजूला अजून तुम्हाला रानभाजी दिसत ना, हिला लाल माठ बोलतात. आणि तुम्हाला अशा जंगलाच्या ठिकाणीच भेटणार आहे ही. आणि अशी पानं असतात, बघू शकता. ही लाल माठ आहे, जंगली लाल माठ आहे ही, बघू शकता. आणि याच्या बाजूला तुम्हाला दिसत आहे ही, आता अजून तुम्हाला भाजी दाखवतो, ही आंबाडीची भाजी आहे, आपली गावठी आंबाडी आहे रानातली. आणि ह्याला एक फूल येतं एवढ्यासारखं, त्या फुलाची पण भाजी बनवतात. अजून तुम्हाला दाखवतो इथे दुसरं तुम्हाला दिसत असेल चवळीची भाजी. ही बघा इथे चवळी लागली असेल, इथे तुम्हाला दाखवतो चवळी कशी असतात. ही बघा ही चवळी आहे. आणि या चवळीच्या भाजीचा दोन प्रकारे यूज होतो. ही जी तुम्हाला दिसते ही चवळीची पण भाजी बनवतात. आणि याच्या कवली बेल असते ना हिची, ही बघा बघू शकता तुम्ही, ही कवली बेल, ह्याची सुद्धा भाजी बनवली जाते आणि खूप खायला खूप टेस्टी असते. तुम्हाला अजूनही दाखवतो या मागे तुम्हाला समोर दिसत असेल. हे बघा, हिला आमच्या ते शिरडीची भाजी बोलतात आणि जास्त जास्त मराठी लोक म्हणजे याला दोडकीची भाजी बोलतात. बघू शकता इथे भरपूर ठिकाणी. आता ही आम्ही वाडी केलेली आहे, तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आता ही मोठी झाली आहेत, बघू शकता एवढे मोठे मोठे झाले दोडकी. आणि आमच्या इथेच भेटणार ही रानामध्ये. अजूनही तुम्हाला दाखवतो. हे बघा हे तुम्हाला दिसत असं, ही आहे गणपतीत लागणारी हळदीची पानं, म्हणजे हळदीचं झाड आहे. आणि याला गणपतीत तिचा जास्त उपयोग आहे मोदक बनवण्यासाठी. बघू शकता हळदीची पानं आहे ते. आणि ह्याचाच वापर आपण मोदक बनवण्यासाठी करतो. आणि अजूनही तशी तुम्हाला दाखवतो, ही तुम्हाला इकडे दिसत असेल भेंडीचे झाड आहे. हे बघा इथे छोट्या छोट्या भेंडी आल्या. बघू शकता. अजून दुकान दाखवतो, ही इकडे दाखवतो तुम्हाला तेराची भाजी. हे बघा ही तेराची भाजी आहे. हे बघा ही तेराची भाजी आहे. इथे भरपूर ठिकाणी आलेत आमच्याकडे, बघू शकता. आणि अशा प्रकारे तेराची भाजी असते, बघू शकता तुम्ही. आम्ही तेरा बोलतो, कोणी आळू बोलतो याला, बघू शकता. मित्रांनो बघू शकता, मला एक आणखी एक भाजी दाखवतोय. ही बघा, ही भेंडीची भाजी, भेंडीचं झाड आहे, बघू शकता. याला आता थोडी थोडी छोटी छोटी भेंडी येण्यासाठी तयार झाले आहेत, बघू शकता. आता हे नऊधारी भेंडी आहेत, म्हणजे हे कमी प्रमाणात भेटतात नऊधारी भेंडी. नऊधारी आहे, सहाधारी आहे, सातधारी आहे, असे भेंडी असतात. आणि ही नऊधारी भेंडी आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे झाड असतं नऊधारी भेंडीचं. आता इथे भरपूर ठिकाणी आम्ही लावले आहेत तिकडे, आता छोटे छोटे आले तिकडे. हे बघा, तुम्हाला आणखी एक भाजी दाखवायची आहे. हे तुम्हाला दिसत असेल इकडे असं लांबासारखं, आणि हे पडवलाची भाजी आहे, पडवल आहे, बघू शकता. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ते बिया आम्ही लावल्या, त्यांनी आता एवढी मोठे झाले आणि त्यांना आलेलं आहे, बघू शकता पडवल. म्हणजे अशा प्रकारे मोठे मोठे पडवल आहे, आम्ही स्वतः लावलं. इथे पण आहे, बघू शकता, इथे सुद्धा आहे, इकडे सुद्धा आहे, इथे सुद्धा सर्व वाडीत पूर्ण आहे, बघू शकता. मित्रांनो बघा, दिसत असेल इकडे ही काकडीची वेल आहे, याला काकडी आलं. इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा बारकी आहे, बघू शकता इकडे. इथे पण आहे, इथे पण आहे, बघू शकता. इकडे आहे, तर इथे सुद्धा आहे. बघा. मित्रांनो बघू शकता, अजून एक आपल्याला एक रानभाजी दिसली. ही बघा, तुम्हाला दिसते ही बांबूची भाजी आहे, बघू शकता. ही बांबूची भाजी इकडे भरपूर ठिकाणी आले. हे बघा, इथे आहे, तिकडे पण आहे आणि इथे सुद्धा पण आहे. इकडे पण हे बघा. हे बघा, इथे पण रानभाजी, इथे पण बांबूची भाजी आहे. आणि ही औषधी रानभाजी आहे आणि ही तुम्हाला फक्त पावसाळ्यामध्ये भेटणार, एनी टाईम कुठे भेटणार तुम्हाला, पावसाळ्यामध्ये भेटणार. आणि ही औषधी आहे, ही खूप टेस्टी पण लागते आणि खूप चांगली भाजी आहे औषधीसाठी, डायबिटीज वगैरेसाठी चांगली भाजी आहे ही. आणि ही तुम्हाला अशा बांबूच्याच खाली भेटणार, की कवळं बांबू असतं ना ते उगतं आणि त्या कवळं बांबूच आपल्याला घ्यायचं आहे. असे जुने बांबू नाही घ्यायचे, ते कवळे बांबू घ्यायचे, त्याची भाजी मस्तपणे होते. नक्की तुम्ही ट्राय करा ही भाजी याची.